दोन दिवस पडलेल्या मुसळधार पावसामुळे बोडगेश्वर मंदिरासमोरील शेतात पाणी साचले आहे शेतातील पाणी वाहून जाण्यासाठी असलेल्या नाल्यात कचरा आणि मातीचा भराव असल्यानं ही समस्या निर्माण झाली ते घळे मासे मारपाचे साडीच्या थोड्या चल देऊ दे मेन ही आता साफ सफाई आणि डिसेल् करची गरज आहे सर गरज हे कोणी जर काढले ने साईड सगळं साफ जर केलं नदीक चालले तर सर ते सुद्धा पाईप जर फ्री जर इवन इव्हन ती माती जर वयर जर काढले नशी जे झाले उदक सगळे चढले आमटाय आता पावसात जर गाडी बसून जर घालू मेना जाल्यार मागीर आता पावस जावन बसून काडल्यार ती माती जाता नो प्रॉब्लम फक्त आता प्रॉब्लम आम्हाला उदकांचे किंवा आमक शेतां लावू नका आणि ते शेतान जर जर उदीक जर जाल्यार सगळी पुसतात ती शेतकरी काय करू मेना किती उडायला की बाय हे सगळे हे उद्या हिंग हे जर काढे हे उदिक डायरेक्ट व्हाय कितें जाता चौक काडपाचें फक्त फर घातला आणि सगळे हे शेतकारां जर शेत लाय दुसऱ्या शेतकाराक ट्रॅक्टर वरपूक मेना त्या लागून हा फुटपाथ बांधला पण प्रत्येक शेतकाराक दोघा शेतकार एक वाट तरी दोरपास कम्पलसरी असे सगळ्या कॉन्स्टिट्युंसी दौरलेले आता जून आदार चड लक्ष देतात त्यांचा आमचे आमदार कोण झाले किती करता कि त्यांनी अशी पोव घेऊन जाऊन चढ येलं म्हणतात ते हे अजून पाऊस सुरूच जे शेत सगळे आमचे बुडला आणि ही सगळी माती हा पण शेताच्या हाडून उडयल्या ही माती काढपाची आणि या पाण्याक व्यवस्था लावची पाणी हे सारख्या दर्याक वचना हे पाणी दर्यान दिवस सगळे चॉकअप झाला हे नाले जे आहात मेन ते सगळे भरलेले आहा पाणी वचना हे पाणी सारखे ने तारी कडल्या नसून दर्या कसे मांडवीसून दर्या कसे ते सरकारान पळव आणि ताबडतोब एग्रीकल्चर डिपार्टमेंटान

भाजी लाजी भाजी लायता भाजी भेंडे कशी लायता जे आता फाटी लायलेले भेंडे म्हणून ते दवरले आमी जे आता हुमटाय आनी भायर बाहेर मागीर ते लायता वांगी भेंडे टमाटा पालक भाजी हे सगळे लायता मिरसांग्यो मिरसंगो हा म्हणजे चालूच असताच असा पावसान तुमी फक्त शेत हय आनी तेज्या नंतर तुमी भाजी लायता સરકારા કડ મદત મેળાતા તમરા મદત કા તમ સર સરકાર ગ્રામ પંચાયતી બી હાલે થોડો લો દિતા લોક દિના અહા થોડી શેત કંઈ જતા પડ આ પાડ આ તું વચના હાડપા ખાર દ એક પાંચ કિલ બી દિતા એક પાંચ પૂર્ણ તું પાડ આડન કંઈ કરતો પુર્તુગેજ ટાઈમ એક શેત પાડન દરુક દિના ગવરમેન્ટ અને તું પાડન દવલા કૈદ દવ એક વર્ષ એકલ ભર ક્યાક પારડ દઉલા ક્યા શેત પારડ દવર ના દુસર્યા દી અ મૈદા દહાસ પેલે તો વર્ષભર ભાગ आणि हे जे आता तुम्ही आता राय जे रोहित हे कसले कसली जात त्यांची किरे जाया म्हणून बी हां जाया जाया आणि जाया आणि आमचे ज्योती बी किरे उकडे तांदूळ उकडे तांदूळ उकडे तांदूळ बोकडे आणि ते वर्ष या वर्षाचा पाऊस कसं असा शेतीत बरोबर असा अजून पावसाचे हे झाले ना या वर्षात सुरुवात जी झाली सुरवात झालेली हा पण तितके पाऊस ना जोर ना जोर पाऊस बुडवला बुडयता मागी एक चार दिसांनी सुकतात म्हणजे उदीक व्हाय पण पाऊस पडलो पण लागला आता सुरू झाला कमी पडतो बरो इतकं तुमक्या की आता तुम्ही जणट्यांनी इथली वच शेतं केली सांभाळपूक भरगे थोडे थोडे येना लोकांत पण लोक मेळणार न आधी किती करताले माझे केला नंद त्याचे करतालो ते केले ने करता आता किती आपण आपण जे करू सोडताना किती अच्छा आणि ती जाणशांग सोपली मग आता तुम्ही किती होता शेतकऱ्या टायमार मनीस किती तुमका ना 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 आम्हीच करतो आता मिशीन येले न आधी किती करताले आम्ही दोन बांबू पुजताले आणि त्या बांधताले बांध आणि त्या तीग तीक जाण तीग मोडताले पायाने आता ते मिशीन ये दुसरे आणि एक मिशीन हे पांदरे करते पायांनी मार पहिली नांगर घेऊन नांगर झाले पहिले नांगर बैल घेऊ सो त्याचे आणि आता ट्रॅक्टर त्याच्याबद्दल किती फरक असा म्हणजे ट्रॅक्टरन जाता सारखे ट्रॅक्टर जाता म्हणून आता बैल कमी आम्ही बैल कोण पैसे ना घरात राह लोग्या ना हरे पण झोपडी दिडी दोन बांधले बाड्याक दिले गोरवांचे आल झाले सोडून दिली गोरवां तुझे नाव कसे हां नाव किरे तुझे माझे अनंत अनंत सावंत पावसाक सुरुवात झाली असता गोयचं बैरा जे आपापल्या शेतांनी दौरला असता आम्ही आता आसा तालीगाव हा एका शेतात शेतकाराकडे आम्ही उलयले ते आम्ही विचारले की कशी त्यांची कामं चालू असतात पावस सुरू जातक त्यांची नांगरणी चालू जाता शेत लाव हे जाता रोपेल्ले आसा आता मागीर ते परतून एक दहा पंधरा दिसांनी काडटात आणि परतून नांगरणी करून ते शात लावपाचे काम सुरू सो तांकां so, uh, तो ट्रॅक्टर नांगर नांगरचे पडटा पहिली बैल बी बैलाची जोडी बी घेवन नांगरताले ते आता तरी ते फाटी पडलेले आसा पहिली एक जी पारंपारीक शेती आसलेली ट्रॅडिशनल ही शेती तशी आतां आता आता काहीतरी आधुनिक शेतीकडे लोक शेतकरी डायवर्ट जाल्ले असा सो गोवा सरकारानूय खूपशे फेसिलिटी सबसिडीज दिल्ली शेतकऱ्यांक की त्यांना लावणी असतली मागीर कापणी असतली प्रत्येक स्टेजीच्या त्यांचे गव्हर गोवा गोर्मेंटचे स्किमी आहात ते शे शेतकऱ्यांना ॲक्सेप्ट करचे म्हणून गोवा सरकारन आव्हान केले असं अशे वेगवेगळे अपडेटा अपडेटांती पळत इन गोवा चोन्स